नमस्कार यूट्यूब मंडळींनो, आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, सगळ्यांचे उपवास असणार बरोबर ना? आमच्या इथे गाड्यांचे आवाज भरपूर येत राहतात, सॉरी त्याबद्दल. तर असो, तर प्रत्येकाकडे खिचडी बनवण्याची वेगवेगळी पद्धत असते. साबुदाण्याची खिचडी आवडतच नाही असे विरळच लोक, सगळ्यांनाच आवडते. साताऱ्याकडच्या भागात तर अख्खे शेंगदाणे घालून खिचडी बनवली जाते. काही ठिकाणी लाल तिखट मिठाची बनवली जाते, काही ठिकाणी जिरे चालतात, काही ठिकाणी जिरं चालत नाही, काही ठिकाणी कोथिंबीर चालते, काही ठिकाणी चालत नाही. असे बऱ्याच विविध प्रकारे खिचडी बनवली जाते. तर चला तर बघूया आज आपण साबुदाण्याची खिचडी कशी बनवतोय ते. आणि साबुदाणा मी रात्री भिजत घातलेला आहे, त्याच्यामुळे साबुदाणा एकदम व्यवस्थित आणि छान भिजला गेलेला आहे, नरम म्हणजे कचकच कचकच लागत नाही खाण्यासाठी. कढईत मी तेल गरम करत ठेवलेले आहे. कोणी तुपात पण करतात साबुदाण्याची खिचडी, ॲज युज्युअल तुम्हाला जसं आवडतंय तसं, पण मी तेलात करते, त्यामुळे मी तेल गरम करत ठेवलेले आहे. त्यात आता जिरे फोडणीला घालणार आहे, हिरव्या मिरच्या घालणार आहे. हिरव्या मिरच्या साधारण दोन जणांसाठी पाच ते सहा घेतल्या आहे. तिखट कमी जास्त कसं आहे त्या प्रमाणात. मिरच्या छान तडतडू द्यायच्या. आता त्यात थोडेसे मीठ घालणार आहे की जेणेकरून साबुदाणा कढईला चिटकणार नाही. आता कोथिंबीर घालणार आहे, त्याच्यामुळे पण साबुदाणा चिटकत नाही आणि खिचडी मोकळी होते. आता हे छान फ्राय करून याच्यात आपण साबुदाणा आणि शेंगदाण्याचा कूट एकत्र करून घालणार आहोत. हो, पण त्याआधी मी बटाट्याचा काप केलेले आहेत की जे ऑलरेडी मी शिजवून घेतलेले आहेत, ते पण खिचडीला घालणार आहे. त्यामुळे खिचडी अजून छान आणि चवदार होते. आता याच्यात साबुदाणा आणि शेंगदाण्याचा कूट मिक्स करून घालणार आहोत. अशा रीतीने आता आपण खिचडी मस्तपैकी तीन ते चार मिनटं परतून घेणार आहोत आणि परतल्यावर त्यावर परत कोथिंबीर घालणार आहोत. अशा रीतीने बघा आपली कोथिंबीर घालून मस्त साबुदाण्याची खिचडी एकदम मोकळ्या पद्धतीने तयार झालेली आहे.
कुठेही गचगच नाही आणि एकदम छान फ्राय पण झाली आहे. रात्रभर साबुदाणा भिजवल्यामुळे साबुदाणा लवकर फ्राय पण होतो आणि खिचडी पण मोकळी बनते आणि खायलाही चविष्ट लागते. आता साबुदाण्याचा कलर चेंज होईपर्यंत साबुदाणा आपण फ्राय करू देऊ. आता खिचडी ट्विस्ट म्हणजे असे की काहींना शेंगदाणे आणि साबुदाणा खाल्ल्यावर मळमळते, अपचन होते, तर त्यासाठी आपण त्याच्यात थोडासा आल्याचा किस घालणार आहोत, एकदम नावाला. त्याच्यामुळे खिचडी बाधत नाही आणि पचन व्यवस्थित होते आणि आपण आवडीने खाऊ शकतो. तर कशी वाटते आपली ही खिचडी मला नक्की सांगा आणि हो, तुम्ही कशी बनवता ते पण मला नक्की कळवा. अशा रीतीने आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. तुमच्याकडे कशी बनवता ते पण सांगा आणि आवडल्यास शिल्पाज मॅजिकल फूड सिक्रेटला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.